ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा, अन्यथा 1 एप्रिलपासून राहुरी शहरामध्ये बेमुदत बंद पाळण्यात येईल, असा सज्जड इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी 29 मार्च रोजी संध्याकाळी ऑनलाईन घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. 26 मार्च रोजी राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ 29 मार्च रोजी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी ऑनलाईन पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी तनपुरे म्हणालेत की घटना घडल्यानंतर आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रशासनानं 2 दिवसांची वेळ मागून घेतली होती. मात्र घटनेला आज 4 दिवस उलटून गेलेत. अद्याप एकाही आरोपीला अटक करण्यात आली नाहीये. ही मोठी गंभीर बाब आहे. सध्याच्या सरकारच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये सातत्यानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करण्याच्या घटना घडत आहेत. एकनाथ शिंदे यांचं सरकार असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 6 महिन्यांमध्ये बांधून कोसळतो. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले जातात. कोणीही उठतो आणि महाराजांचा अपमान करून बदनामी करतो. मात्र पोलीस प्रशासन याबाबत काहीच करत नाही. मात्र आम्ही आता शांत बसणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या तालमीमध्ये ठेवलेला होता ती तालीम राहुरी नगर परिषदेच्या मालकीची आहे. 4 वर्षांपासून नगर परिषदेवरती प्रशासक असल्यानं याची जबाबदारी मुख्याधिकाऱ्यांची देखील आहे. त्यामुळे या घटनेला सर्वस्वी जबाबदार प्रशासक आहे. महाराजांचा पुतळा तालमीमध्ये कोणी ठेवला, त्याची परवानगी घेतली होती का, पुतळ्याची देखभाल प्रशासनाकडनं होत होती का, या सर्व घटनेला नगर परिषद प्रशासन जबाबदार आहे. त्यामुळे अधिकारी यांची पोलीस प्रशासनाकडनं सखोल चौकशी होऊन संबंधित घटनेला त्यांना जबाबदार धरून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा, तसेच त्यांना सेवेमधनं निलंबित करण्यात यावं. तसेच महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपींचा 2 दिवसांमध्ये शोध घेऊन त्यांच्या तोंडाला काळं फासून त्यांची धिंड काढावी, तसेच त्यांना अटक करून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. 2 दिवसांमध्ये आरोपींना अटक न झाल्यास 1 एप्रिलपासून राहुरी शहरात कडकडीत बंद ठेवण्यात येईल, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.